नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आता मी तुम्हाला एक र आजची रेसिपी दाखवत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज छान असे आपण हिरवे हिरवे गार असे कारले घेतले आहेत, ताजे ताजे एकदम मस्त असे कारले घेतले आहे. तर ते कारले कसे करायचे मी ते तुम्हाला दाखवत आहे. त्याची भाजी त्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, करून बघा. तर आता हे एक टमाटा आपण घेतलेला आहे आणि हिरवे असे छान असे ताजे ताजे मस्त कारले घेतलेले आहे. तर आता ह्या कारल्यांना मधोमध कापायचं आपल्याला. ह्या मधोमध आहे ना असं चाकूने कापून घ्यायचं आहे त्याला. ह्या चाकू ह्या चाकूने असे मधोमध असे रेघा वडायच्या त्यांना, असे कापून घ्यायचे मधी. तर बघा मैत्रिणी, आता हे कारले असे छान असे आपण कापून घेतलेले आहे. हे पहा, याच्या जर लाल कलरच्या बिया असल्या तर त्या बिया काढून टाकायच्या. तर हे काय पिकलेले नाही, हिरवे हिरवे गार असे ताजे कारले आपण कापले. आणि आपण त्याच्यासाठी घेणार आहे मीठ. आता हे मीठ ह्या कारल्यामध्ये भरायचं आहे आपल्याला. हे बघा असं भरायचं, असं सगळीकडं असं कारल्याला लावून द्यायचं. कारण मीठ का लावायचं आपल्याला, त्याच्याने कारले काय कडू होत नाही. ते हे बघा असं मीठ भरून द्यायचं सगळ्या कारल्यामध्ये, असं चोळायचं त्याने, म्हणजे कडसरपणा हा मिठाने सर्व कारल्याचा जातो. कारले हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. डायबिटीससाठी तर अलबत हप्त्यातून दोन तीन वेळेस कारलं खावा. शुगर डायबिटीस लवकर हीच हे होते. तर आता आपण बघा असं मी सगळं ह्या कारल्याला असं मीठ लावलेलं आहे. हे बघा, आता हे असं मीठ लावलं. आता हे कारले आपण छान असे मस्तपैकी शिजत लावणार आहोत. याच्यात मीठ भरल्यामुळे हे कडूपणा सर्व जाणार आहे याचा, आणि एकदम खायला छान लागेल. मीठ याच्यासाठी भरता का कडूपणा जावा म्हणून. आता हे कारले मी शिजत लावते पाण्यामध्ये. तर हे बघा कारले असे शिजू आपण. आता हे कुकर घेतलेलं आहे, कुकरच्या तळाला असे कारले ठेवायचे. हे बघा असे कुकरमध्ये पाच मिनिटात थोडीशी शिट्टी झाली काढून घ्यायचे. आता हे कारले आपण टाकलेले आहे कुकरच्या कुकरमध्ये. आता त्याच्यात आपण पाणी टाकणार आहोत शिजण्यासाठी. आता आपण त्याच्यात शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे.
आता हे कारलं हे आता मिक्स हे गॅसवर ठेवते. आता आपले कारले आपण याच्यात कुकरमध्ये शिजायला लावलेले आहे. चला मैत्रिणी, कारले आपण शिजत लावून दिलेले आहे कुकरवर. आणि बघा मैत्रिणी, आता आपण कारल्यासाठी काय काय मसाला घेतलेला आहे. तर हे बघा, आपण शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे थोडं खोबरं घेतलेलं आहे किसून, आणि हे धने घेतलेले आहे, ह्या लाल मिरच्या घेतला, हा लसण घेतलेला आहे आणि कांदा आपण तव्यात आता टाकलेला आहे. हे बघा मैत्रिणी, कांदा आपण टाकलेला आहे. आता हा आपण चांगला असा म मसाला काळा बनवणार आहे कारल्याचा. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे तेल का टाकतो, लवकर कांदा भाजल्या जाईल. छान असा हे बघा, असा कारला कांद्या कांदा आता छान असा भाजून जाईल. परत असं थोडासा हलवून घ्यायचा, थोडासा नॉर्मलसा चॉकलेटी करायचा, लय काळा करायचा नाही कांदा. आणि हे बघा मैत्रिणी, लगेच असं त्याच्यात करून घ्यायचं, थोडं गोल उलटण्याने किंवा चमच्याने त्याच्यात थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यात धने टाकायचे. हे धने टाकायचे. आता हे धने चांगले असे भाजून घ्यायचे. हे बघा असे ते धने चांगले लालसर असा, म्हणजे हा काळा मसाला आपण कारल्याचा बनवत आहे. तर तो कसा बनवता मी तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा कारले. हे बघा असं आता हे धने बी लालसर होत आहे. हे बघा असं छान. आता थोडं असं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजायचे. हे बघा शेंगदाणे, आता हे शेंगदाणे बी चांगले लालसर करायचे. कारल्याचा मसाला हा आपण तयार करत आहोत. असं हलवत राहायचं, म्हणजे सर्व वस्तू अशी छान अशी भाजल्या जाते.
आता त्याच्यानंतर हे थोडं बाजूला घ्यायचं असं. ते बघा हा खोबरं, ते खोबरं छान असं लालसर भाजायचं. त्याच्यानंतर हे खोबरं मिळते हा थोडासा लसूण बी टाकायचा हा. तर चांगला असा लालसर चॉकलेटी मसाला भाजून घ्यायचा. तर ह्या पद्धतीने असा कारल्याचा मसाला करायचा. आता मैत्रिणी आपल्याला याच्यात काय टाकायचं आहे, मिरच्या. तर याच्यात थोडंसं तेल टाकायचं, ह्या मिरच्या टाकून द्यायच्या. मिरच्याचे देठ भाजल्यानंतर काढून घ्यायचे, असं चांगला लाल होऊन द्यायचा. तोपर्यंत हा मसाला कडाकडाने भाजतोय. तर हा मसाला बघा मैत्रिणी कसा बनवला मी कारल्यासाठी. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नंदिनी रेसिपीला. तर बघा मैत्रिणी ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता ह्या पद्धतीने आपला हा कारल्याचा मसाला, तर हा बघा खमंग आणि असा छान असा काळा मसाला कारल्याचा झालेला आहे. हा बघा मिरच्या बी चांगले काळे डाग पडलेले आहे. तर ह्या पद्धतीने कारल्याचा मसाला तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा झाला आपला कारल्याचा मसाला. आता आपण मैत्रिणी काढून घेऊया. आपल्याला हा मसाला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा, कोणी पाट्यावर वाटतं, कोणी मिक्सरमध्ये. आता याच्यात काय टाकायचं आहे आपल्याला चवीसाठी मीठ. आता हा मसाला मी मिक्सरवर वाटून घेणार आहे. तर हा हा बघा मैत्रिणी आपला कारल्याचा मसाला असा पातळ असा छान असा झालेला आहे, वाटला आहे मिक्सरमध्ये. आता चला कारले आपले काढून घेऊया आपण. गरम गरम कारले आपण याच्यातून का कुकरमधून काढलेले आहे. आता ह्या गरम कारल्यामध्ये गार पाणी वतायचं. हे असं पाणी का वतलं आपण, कारण हे कडू नाही लागू म्हणून याच्यामध्ये असं पाणी ओतून आणि आपण जे मीठ टाकून शिजवलं होतं ना ते गरम पाणी काढून घेतलं आणि हवा असे मस्त असे धुवायचे. शिजलेले बरं काही कारलं, असे स्वच्छ असे असे मस्त धुवायचे आणि असे पिळायचे.
ते बघा असे कारले पिळून घ्यायचे, परत असे उलटे करायचे, सुईचे करायचे आणि असे पिळायचे. हे बघा असे ठेवायचे. आता दुसरं बी असे सगळे कारले असे पिळून आणि धुवून घ्यायचे आहे आपल्याला, मधून धुवून घ्यायचे असे. म्हणजे कडू कडू पाणी जे असतं ना, हे सर्व कडू पाणी निघलं जातं. हे बघा हे सर्व कडू पाणी निघतं. असं आपण दाबून पिळतो, गरम आहे खूप ते. बघा माझा हात किती लाल झाला आहे, गरम आहे पण मी दाबताना दाखवते तुम्हाला, कारण पिळताना असे पिळून घ्यायचे सर्व कारले, सर्व असे धुवून. त्याच्यामधला भाग जे असतो ना, हे धुवायचा असा चिरलेला, कारण त्याच्यात कडूपणा असतो ना. हां, असे सर्व कारले हे बघा, हे असं पाणी टाकून आणि पूर्ण असे धुवून काढायचे. हे बघा हे सर्व कडू पाणी निघलेलं आहे कारल्याचं. आणि हे बघा आपले कारले हे सर्व धुतलेले आहे. आता आपण ह्या कारल्यामध्ये मसाला भरणार आहोत काळा. आता हा मसाला आपला वाटलेला आहे. आता हे कारले घेऊन आणि ह्या कारल्यामध्ये असा मसाला आपण भरणार आहोत. हे बघा असा, हे बघा असा कारल्याला मसाला लावणार आहोत सगळ्या. तर त्याच्यामध्ये असा मधल्या बाजूला मध्ये अशी चिरा पाडलेला आहे ना, तिथे असा मसाला भरून द्यायचा. हे बघा असा या पद्धतीने सगळा मसाला भरायचा. आता पूर्ण आपण कारल्याला असा मसाला भरत आहोत. हे पहा आता हे सगळा मसाला भरला आणि छान असे कारले आता आपण बनवणार आहोत. हे बघा आता बघा ह्या पद्धतीने आपण सगळे कारल्यात मसाला भरलेला आहे. हे बघा आता ह्यो जे उरलेला मसाला पूर्ण असा चोळून द्यायचा कारल्याला असा वरून.
ते सगळा मसाला भरलेला आहे कारल्यांमध्ये. आता आपण भाजी बनवणार आहोत. आता आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता भाजी कशी बनवतात कारल्याची मी तुम्हाला दाखवत आहे. तर हा घेतलेला आहे आपण एव्हरेस्ट मसाल्याची पुडी एक पॉकेट. त्याच्यासाठी घेतलेलं हे कढीपत्ता आणि हे लाल तिखट आणि हे मीठ आणि हे मसाला पुडी. हे बघा कारले. आता सर्वात प्र मैत्रिणी सर्वात प्रथम आपण कढीपत्ता टाकणार. तर हा कढीपत्त्याचा छान असा तडका देणार आहे. त्याच्यानंतर आपण ही पुडी टाकणार एव्हरेस्ट. त्याच्यानंतर हे लाल तिखट, त्याच्यानंतर चवीसाठी हे मीठ, त्याच्यानंतर हे पाणी मसाला आणि हे छान असं हलवून घेणार. हा बा हा छान असा मसाला छान याच्यावर तरी आली आणि छान भाजला गेलेला आहे. बघा या पद्धतीने तुम्ही मसाला भाजा. हे बघा कसा असा मस्तपैकी छान असा मसाला आपण फोडणी दिली आहे. आता आपण हे कारले हे कारले त्याच्यावर टाकणार आहोत. आणि छान असे कारले आता आपण हलवून घेणार आहोत. हे बघा ह्या पद्धतीने असे कारले हलवून घ्यायचे. तर हे बघा अशी कारल्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. आणि मंद आचरणावर आता आपण याला झाकून ठेवणार आहोत. थोडंसं पाणी टाकणार आहोत, थोडंसं, आणि मंद आचरणीवर झाकून ठेवणार. म्हणजे थोडंसं मसाल्याचं पाणी मसाल्याचं पाणी टाकलं ना म्हणजे थोडं त्याच्यावर ते कारले छान असा थोडा रस्सा बी होतो कारल्याचा, कोणाला रस्सा बी आवडतो. हे बघा आता ह्या पद्धतीने अशी तुम्ही कारल्याची भाजी बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता ही आता हे कारले छान असे आता थोडे मंद आचरणावर असे शिजत ठेवणार आहोत आपण. आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि मंद आचरणावर हे कारले शिजत ठेवणार. आता आपण बघू आपलं हे कारलं शिजलं का. अरे वा, छान असं मस्त असं कारलं. हे बघा कारलं किती छान असं मस्त शिजलं आहे. या पद्धतीने तुम्ही कारलं बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी, हवा रस्सा बी आणि कारलं बी. हे बघा, रस्स्याचं कारलं म्हणता याला. इतकं टेस्टी लागतं ना मैत्रिणी खायला, आरोग्याला खूप चांगलं असतं. हे आहे रश्श्याचं कारलं, मी आज बनवलं आहे, तुम्हाला दाखवलं आहे कशा पद्धतीने बनवता. ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर हे आपलं काळ्या मसाला बनवून आणि हे कारलं बनवलं आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणी, आपलं ही कारल्याची भाजी आता तयार झालेली आहे. मीठ वगैरे सर्व त्याच्यात व्यवस्थित टाकलेलं आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि इतरांना बी बनवून चारा. कसं हप्त्यातून एकदा तरी कारल्याची भाजी खावा, कारण कारलं खाणं हे आरोग्याला खूप चांगलं असतं. तर बघा किती छान अशी आपली कारल्याची भाजी झालेली आहे. कशी मस्त तरी आलेली आहे त्याच्यावर. किती छान असे भरलेले कारले आपण बनवलेले आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपल्या कसं असं झणझणीत आणि चमचमीत असं कारलं आपलं झालेलं आहे. तोंडाला चव वाढवणारं असं आपलं भरेल कारलं. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तर ह्या पद्धतीने तुम्ही कारलं बनवा, खा, चॅनलला लाईक करा. चमचमीत आणि झणझणीत आणि चमचमीत खायला आरोग्याला चांगलं असं आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रीण, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, मी दुसरी रेसिपी लवकरात घेऊन येत आहे.